महायुतीच्या उमेदवारांचा अर्ज आपण आज दाखल केलेला आहे काय नेमकं वातावरण नाशिकमध्ये बघायला मिळत आहे काय आपली प्रतिक्रिया खरं म्हणजे नाशिक आणि दिंडोरी दोन्ही मतदारसंघामध्ये नाशिक मधून हेमंत गोडसे ايني منو ايني منو کله ماگے سر ماگے سر تو ماگے سر تو ماگے سر تم اگلی سر بارا کله رول <णस्था> अरे शांत हे महायुतीच्या उमेदवारांचा अर्ज आपण दाखल केलाय काय नाशिक अरे <णस्था> जो अर्ज भरायला प्रचंड अशी मोठी रॅली या ठिकाणी महायुतीची आपण पाहिलेली आहे खरं म्हणजे महायुतीचे दोन्ही उमेदवार हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार या प्रचंड मताधिक्याने विजयी होतील नाशिककरांनी हा निर्धार केलेला आहे आणि म्हणून आज आपण पाहिलं की महायुतीचे सर्व पदाधिकारी महायुतीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज रॅलीमध्ये सहभागी झाले होते कडक उन्हाळा असताना देखील आणि यावरून आपण अंदाज लावू शकता की येणाऱ्या या महा नाशिक आणि दिंडोरीच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे कारण गेले दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी केलेलं काम जे पन्नास साठ वर्ष काँग्रेसला करता आलं नाही ते मोदी साहेबांनी दहा वर्षात केलं या देशाला विकासाकडे नेण्याचा नेण्याचं काम केलं आणि आपल्या राज्यात देखील महायुतीने दोन वर्षामध्ये केलेलं काम केलेला विकास घेतलेले निर्णय सर्वसामान्यांसाठी सुरू केलेल्या योजना याची पोचपावती या निवडणुकीमध्ये नाशिककर आणि दिंडोरीकर देतील असा विश्वास आहे उमेदवारी जाहीर करायला जो उशीर झाला होता त्याच्यामुळे कुठे अडचण येईल असं वाटतं प्लॅनिंग आता हे एवढे लोक कामाला लागलेले आहेत आम आमच्याकडे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही महायुती काम करत नाही निवडणुका आल्या मग तयारी करायचं आमच्या चोवीस तास काम चालू असतं आणि म्हणून महायुतीचे सर्व कार्यकर्ते फक्त निवडणुकीपुरतं काम करत नाहीत किंवा घरी बसून काम करत नाहीत फेसबुक लाईव्ह करत नाहीत त्यामुळे आमचं काम चोवीस तास चालू असतं त्यामुळे आमचे कार्यकर्ते चोवीस तास काम करणारे लोकांच्या मदतीला धावून जाणारे फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम न करणारे निवडणुका असू द्या असुदया द्या सतत काम करणारे आमचे महायुतीचे कार्यकर्ते आहेत त्यामुळे विजय आमचा पक्का आहे आणि आज त्यांनी मोठ्या प्रमाणावर रॅलीमध्ये सहभागी होऊन पाठिंबा दर्शवले सरकार कोसळल्यानंतर उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीसांना बोलल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री करतो तुम्ही सोबत या असंही त्यांनी म्हटलेलं आहे कसं बघता याच्याकडे याच्यामध्ये सत्यता आहे वस्तुस्थिती आहे कारण शेवटी जेव्हा आम्ही बाहेर गेलो त्यावेळेस त्यांनी हे प्रयत्न केले मलाही प्रयत्न केले की तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री बनवतो तुम्ही पुन्हा या परंतु मी मुख्यमंत्री बनण्यासाठी हे निर्णय घेतला नव्हता जेव्हा विचारांची फारकत होते बाळासाहेबांचे विचार जेव्हा त्याला मुठमाती दिली जाते त्यावेळी वैचारिक भूमिका घेऊन आम्ही गेलो त्यामुळे मलाही निरोप दिला दिल्लीलाही त्यांनी प्रयत्न केला की यांना कशाला घेता आम्ही सगळे देतो अख्खी शिवसेना येते पण त्यांच्याकडे शिवसेना राहिली नव्हती पन्नास लोक माझ्या सोबत होते त्यामुळे देवेंद्रजी जे बोललेले आहेत त्यात वस्तुस्थिती आहे सत्यता आहे आणखी खूप काय काय आहे पण आता मी ते बोलू इच्छित नाही उमेदवारी दिल्यानंतर त्यांना संजीव नाईकांच्या पदाधिकाऱ्यांच्या रोषाला सामोरं जावं लागलंय नगरसेवकांनी नाही ऐका ऐका तुम्ही अर्धवट माहिती आहे तुमच्याकडे आता नरेश मस्के प्रताप सरनाईक आणि आमचे लोक नाईक साहेबांना भेटले संजीव नाईकना भेटले त्यांच्याशी चर्चा झालेली आहे आणि त्यामुळे महायुतीचं काम हे सर्व लोक करतील शेवटी महायुती आम्ही करतो कोणासाठी या देशाच्या विकासासाठी ही निवडणूक काय एका मतदारसंघाची नाही आहे ही निवडणूक मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवण्यासाठी आहे या देशाला महासत्ता बनवण्यासाठी आहे त्यामुळे हे शेवटी प्रत्येकाचा इच्छुक असतोच इच्छा असते परंतु एकदा पक्षाने आणि महायुतीने निर्णय घेतल्यानंतर पदाधिकारी आणि आमचे कार्यकर्ते काम करतात हे आजवरचा आमचा अनुभव आहे ठाकरे गटाच्या समोरून येत होती त्यावेळेस त्या ठिकाणी अरे त्यांच्याकडे काय काम राहिलंय का डिचायच्या शिवाय शिवाय शाप आणि डिवचणे एवढंच काम आहे त्या शिवाय काम आहे का काय अरे ते आम्ही काम करतोय आम्ही काम करणारे लोक आहेत आम्ही त्यांच्या बिमण्यावर लक्ष देत नाही म्हणून तुम्हाला एकच सांगतो त्यांना आता काम उरलेलं नाही आता या निवडणुकीनंतर तर काहीच उरणार नाही त्यामुळे त्यांचं टोमणे आणि या सगळ्या डिवचणे याच्यातच त्यांचं आयुष्य गेलं ते अजून सरकार बदलले सत्ता बदलले हे देखील ते अजून म्हणजे त्यांचं अजून ते हजम होत नाही मानायला तयार नाही त्यांच्या पचनी पडत नाही त्यामुळे त्याला काय करणार आम्ही ते आता तुमच्यासोबत आहेत नाशिकची निवडणूक किती सोपी वाटते अरे बाबा कोणी विरोधात असं तुम्ही म्हणू नका आम्ही मंत्रिमंडळातले माझे ते सहकार्य आहे आणि जोपर्यंत तिकीट वाटप होत नाही तोपर्यंत इच्छा असते कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांची इच्छा असते भावना असते परंतु एकदा महायुतीने निर्णय घेतल्यानंतर आम्ही हो, एक आहोत एक दिलाने काम करणार आमच्याकडे एका मतदारसंघात दोन दोन उमेदवार महाविकास आघाडीसारखे उभे राहणार नाही गळ्यात गळ्या आणि तंगड्यात तंगड्या घालून ते पडणार आहेत त्यामुळे त्याच्यावर ते मला काय बोलायचं नाही नाशिक नाशिक और दिंडोरी नासिक में हेमंत से डिंडोरी से भारती ताई पवार ये दो हमारे महायुति के कैंडिडेट हैं उनकी आज नामांकन दाखिल हुआ है आपने देखा है कड़ी धूप में इतने हजारों की तादाद में लोग यहाँ उपस्थित थे हमारे महायुति के सब नेता इसमें उपस्थित है और पूरा विश्वास है हमें ये दोनों सीट हम जीतेंगे क्योंकि 10 साल मोदी जी ने जो काम किया है देश में इस देश को आगे बढ़ाने के लिए काम किया है देश के विकास के लिए काम किया है और हमारी दो साल की सरकार ने हमारे साथ अभी भूजबल साहब भी है और हमारी जो महायुति सरकार ने जो इधर गिरीश महाजन है दादा भूसे हमारे मंत्री है और इसमें ये भी है हमारे अपने साहब जरवल साहब जीरवल साहब है तो सभी लोग हमारे एमएलए विधायक है सब लोग हैं और मनसे है सब पूरी ताकत है हमारे साथ आज शिवसेना है बीजेपी है राष्ट्रवादी है और मनसे है आरपिया है कवाडेगट है रासपा है कितने लोग बताओ और जब उनकी इंडिया अलायंस हो गई तब जमा सब हो गए एक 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 करके निकल गए लड्डू जैसा फूटता है वैसे फूट गए अभी इसलिए अरे बाबा हिंदी बोलू के नहीं तो इसीलिए जो जो काम जो दो साल में हमारी सरकार ने महायुति सरकार ने जो काम किया है उस काम का ये चुनाव में नतीजा दिखाई पड़ेगा लोग भारी मतों से हमारे दोनों कैंडिडेट को विजयी बनाएंगे और ये नासिक जो है और दिंडोरी ये महायुति का गढ़ है ये महायुति का किला है ये बिल्कुल बहुत रिकॉर्ड ब्रेक से जीतेंगे जातियों का विरोध है मतदान के लिए क्या उनके लिए आप क्या करेंगे देखिए हमारे सरकार ने सभी समाज को साथ लेकर जाने का निर्णय लिया और सभी समाज को लेकर हम लोग आगे जा रहे मोदी जी ने अपने खुद के भाषण में स्पष्ट किया है कि यह अभी ये सरकार जो है सभी जाति पाति के लिए उनके प्रगति के लिए उन्नति के लिए काम कर रहा है महाविकास आगाड़ी और कांग्रेस ने सिर्फ वोट बैंक के लिए वोट बैंक करके उनको इस्तेमाल किया है वोट बैंक के रूप में इस्तेमाल किया है लेकिन इनको सभी जाति को गरीब को मेन स्ट्रीम में लाने का काम हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी कर रहे हैं इसलिए सब लोग हमारे साथ हैं